नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पी व्ही आर टॉकीचा चौक आहे, तिथून आपण रेल्वे स्टेशनकडे जा जाताना भामरी चौक आहे. मेन रोडपासून एक किलोमीटर अंतरावरती फक्त बावीस लाखामध्ये तीन रूम, टॉयलेट, बाथरूम, नळाचं कनेक्शन असलेल्या घर विक्रीसाठी आलेलं आहे फक्त बावीस लाखामध्ये, अगदी प्लॉटच्या रेटमध्ये. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बावीस लाखामध्ये तीन रूम, समोर स्पेस, नळाचं कनेक्शन, टॉयलेट, बाथरूम असा असलेला घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. मेन हायवे रोडपासून एक किलोमीटर डिस्टन्स आहे. वीस बाय पंचावन्नची जागा आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. आपलं ऑनलाईन पण तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस असते आपली, दोन टक्के आपलं ब्रोकरेज राहतं. त्या ठिकाणी तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. प्रॉपर्टी पाहण्यासाठी एक दिवस अगोदर तुम्हाला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे, कारण नेक्स्ट डे तुम्हाला ते प्रॉपर्टी पाहण्यासाठी आम्हाला नियोजन करता येऊ शकतं. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद.